हे बघा आंबऱ्या कसा वाजवतोय ढोल. वाजव, इकडे बघून वाजव की, वाजवाय बोलत नाही तर. हे बघा आमच्या आंबऱ्याला वाजवाय ढोल. हे आमच्या आज दुर्गा देवी उत्सव. पावसानं नको केलंय. <laughs> असं जाईल जात आहे असं. काय आमऱ्याचा आहे कसा आहे ढोल बजाव. हे बघा आता यांचं काम आपण बघा आता एक फुलं ठेवू देवीला, फोड सोडती कशी देवी. हा बजाव. हा ए तो वाजवतो ढोल. कॅरेट कुठं आहे?
माहित नाही.
आई राधा उदे उदे बोल मोणी माता की जय.
आरती.
हं, आरती मानाची का माझी माय, आरती मानाची आया भगताच्या घरी का माझी माय, भोळ्या भगताच्या
हे पुढे आपले.
लावल्या का पराच्या ग ज्योती का माझी माय, लावल्या पराच्या ज्योती. हे बघा बाजऱ्या काढायला या ज्या झाल्या त्यानं पाऊस काय उघडला नाही, रातभर येते दिवसभर आज आहे. नको नको कर दिया ये आमरे, देखो आमरे ढोल बजाता है, ये बजाता है, ये कुसले है, कुसले को ढोल नहीं बजाने आता है. पावसानं चांगलं जांभवलं या काय हो काय. कालच्या दरम्यान छत्री घेऊन आहे या इथं. काय दुर्गा देवीला बी जायला भेटत नाही ह्या पावसामुळं, जास्त उशीर होतोय कारण की पाऊसच चालू आहे. काल धरणं म्हणजे काल दिवस आजचा दुपार तर गेले, दिवसभर आज बी आहे, उद्या दिवस तीन दिवस लगातार. ह्या गुरांचं लय अवघड होतंय.
तर बघा व्हिडिओ आज जास्त नाही बनवायची इच्छा नाही अरे, कारण की पाऊसच येतोय तेवढा. आपला कट मारलाय बरं आहे का. घरचे घरी का आपलेत केस, साठ रुपये कुठं द्यायचं, त्यामुळं घरीच कापलेत. <laughs> हे बघा पाऊस म्हणजे आभाळ तुम्ही बघा सगळे एक सारखं आहे. अरे हे देवाबार चाललं नाही, चल गाभण आहे त्यामुळे चाललं नाही. लय आपदा होती माझी. आज गुरांनी कालच नेऊन ठेवली मक्का पावसात, आज काय नेणार नाही कारण की लय आपदा होती, चिखल होती आणि मस्त ही म्हशी याला झालेली चालत नाही. अरे तर नव दुर्गा देवीचा आहे पुढं व्हिडिओ, तुम्ही बघा. असा सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा आवडता सत्तू.